जायंटस् वेलफेअर फौंडेशन या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या सेवाभावी संस्थेच्या नूतन शाखेचा पदग्रहण व शपथविधी सोहळा पुणे येथे संपन्न झाला.
Giants Group of Pune Main च्या Giants Group of Pune Main च्या कार्यकारिणी मंडळाच्या सदस्यत्वाचा स्वीकार करीत आहे.
येथे संपन्न झाला. Giants Group of Pune Main या नावाने स्थापन झालेल्या या संस्थेच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते डॉ. राजेंद्र भवाळकर यांची नियुक्ती झाली असून सुनिता बांदल यांची सचिवपदी तर अंबालाल ओसवाल यांची नियुक्ती झाली आहे. उपाध्यक्षपदी माननीय दिलीप भिकुले व सौ. रेश्माताई पोकळे यांची नेमणूक झाली आहे. ज्येष्ठ साहित्यिक व ग्रामीण कथाकार श्री. बबन पोतदार या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. नवरत्न ओल्डेज होमच्या संस्थापिका सौ. अनिताताई राकडे, सूर्योदय वृद्धाश्रमाच्या अध्यक्ष सौ. छायाताई भगत यांच्या वृद्धाश्रमाला पुस्तके भेट देण्यात आली. John Yagati, Vice President IGT Solutions Private Limited हेही प्रमुख अतिथी होते. साक्षरता प्रसार, कॅन्सर अवेअरनेस, महिला सबलीकरण, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवणे यासारखे उपक्रम राबवण्याचा महोदय डॉ. भवाळकर यांनी व्यक्त केला. सूत्रसंचलन नंदिनी बांदल यांनी केले व आभार प्रदर्शन सौ. रसिका भवाळकर यांनी केले.
नमस्कार, मी बबन पोद्दार, ग्रामीण साहित्यिक. आज या जायंट्स ग्रुप ऑफ पुणे या पदाधिकाऱ्यांचा शपथविधी समारंभ पार पडला. इथं राजेंद्र भवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी टीम तयार झालेली आहे. ही टीम नक्की 100% चांगलं काम करणार याचे या संदर्भात खात्रीच वाटते. एवढ्यासाठी भवाळकर हे गृहस्थ पहिल्यापासून मी त्यांना ओळखतो, गेल्या 25 वर्षापासून ओळखतो. एखादी गोष्ट करायची म्हणले की करणारच, असे खूप बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या पुढच्या कार्यक्रमासाठी, पुढच्या कार्यासाठी माझ्याकडून एक साहित्यिक भाषेमध्ये मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी जायंट्स गिरीश चितळे. मी जायंट्स वेलफेअर फाउंडेशनच्या फेडरेशन 2Cचा माजी अध्यक्ष आहे आणि आज पुण्यामध्ये Giants group of Pune men's ह्याची आज सुरुवात होते आहे. मी डॉक्टर भवाळकर आणि बांदल मॅडम आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो. जायंट्स ग्रुप ही एक भारतीय संकल्पनेतून आलेली NGO आहे, जी सामाजिक दृष्टीने काम करते. समाजातल्या ज्या अडचणी आहेत त्यांच्या सोडवण्यासाठीच्या प्रयत्न करण्यासाठी ती कायम झटत असते. नाना चुडासामानी 75 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी स्थापन केलेली ही संस्था आहे आणि अतिशय चांगली इंटरनॅशनल त्याची विस्तार झालेला आहे आणि जवळजवळ 700पेक्षा जास्त ग्रुप कार्य करतात. 25,000पेक्षा जास्त सदस्य सामाजिक सेवा करत असतात. याच्यामध्ये आता या नवीन ग्रुपची भर पडलेली आहे आणि पुण्यासारख्या ठिकाणी अतिशय चांगलं काम ते करतायत, त्यांचे सदस्य करतायत. जायंटच्या माध्यमातून ते आणखीन चांगलं काम करतील, त्याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. चितळे परिवारातर्फे, चितळे बंधू, चितळे डेअरीतर्फे आपल्याला येणाऱ्या महिला दिनाच्याही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अंजना जठार, जायंट्स ग्रुप ऑफ सातारा सहेलीचे अध्यक्ष. जायंट्स ग्रुप ऑफ मेन्स हा माझ्याच अंडर झालेला आहे. मी त्यांची पालक आहे. आत्तापर्यंत मी जायंट्स ग्रुप ऑफ सातारा सहेलीला गेली 5 वर्ष म्हणजे फाउंडर मेंबर आहे. आत्तापर्यंत आम्ही खूप कार्यक्रम राबवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही महिलांना घरगुती साहित्य कसं तयार करायचं याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. तसेच योग शिबिर वगैरे घेतलेले आहेत. असे बरेच कार्यक्रम आम्ही दर महिन्याला राबवत असतो. तसेच आत्ता हे जो जायंट्स ग्रुप ऑफ मेन्स ज्यांचा आज शपथविधी होता, तो शपथविधी खूप छान प्रकारे पार पडलेला आहे. त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि येणाऱ्या 8 मार्चला जो महिला दिन आहे, या महिला दिनानिमित्त जागतिक, सामाजिक सर्व महिलांना, सर्व स्तरांवरील महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Anil Narayan Mali, Giants welfare फाउंडेशनचा central committee member म्हणून काम पाहतो. मी वैद्यकीय व्यवसाय करतो. इस्लामपूर हे माझं गाव आहे. जायंट्स ही सामाजिक कार्य करणारी संस्था आहे, संघटना आहे आणि ही भारतीय संस्कृतीवर आधारित ही संस्था आहे. याचं हेड ऑफिस मुंबई येथे असून 1972 साली ही संस्था नाना चुडासामा यांनी सुरू केली आणि सध्या या संस्थेच्या चेअरमन त्यांची मुलगी शायना मॅडम हे काम पाहत आहेत. आणि ही भारतीय संस्कृतीवर आधारित असल्यामुळं सामान्य माणूस मध्यमवर्गीय माणूस या संघटनेचा मेंबर होऊ शकतो, कारण याची फी कमी ठेवलेली आहे. रोटरी लायन्स हे भारताच्या बाहेरच्या संघटना आहेत सामाजिक कार्य करणाऱ्या आणि त्यांची फी ही जास्त आहे, सामान्य लोकांना ती परवडणारी नाही आहे. त्यामुळं सामान्य लोकांना समाजकार्यामध्ये सहभागी करून घेण्यासाठी ही संघटना अतिशय उपयुक्त आहे. आणि या ठिकाणी आज जायंट्स ग्रुप पुणे मेन ह्या शाखेचा शपथविधी समारंभ झाला आणि त्या शाखेचे अध्यक्ष डॉक्टर भवाळकर हे असून त्यांच्या आणि त्यांच्या सर्व कमिटीला आणि त्यांच्या सर्व मेंबरना मी पुढील कार्यासाठी, जायंट्सच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि ही जायंट्सची चळवळ पुणे विभागात त्यांनी जास्तीत जास्त फोफावे अशी त्यांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी doctor Rajendra Bhavalkar, Giant Group of Pune Main या शाखेचा अध्यक्ष या नात्याने आपल्याशी संवाद साधतो आहे. ही संस्था जगभरामध्ये काम करणारी असूनसुद्धा पुण्यामध्ये त्याच्या चळवळीला सुरुवात झालेली नाही असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा गेल्या काही महिन्यापासून प्रयत्न करून माझ्याबरोबर सामाजिक भान ज्यांना आहे अशा काही मंडळींना घेऊन आम्ही या संस्थेची पुण्यामधली शाखा नुकतीच नव्याने सुरू केलेली आहे आणि त्याचा आज पदग्रहण समारंभ पार पडलेला आहे. या माध्यमातून निराळे सामाजिक उपक्रम राबवण्याचा आमचा मनोदय आहे आणि नजीकच्या भविष्यकाळामध्ये आमच्या माध्यमातून होणारे जे उपक्रम आहेत ते आपणापर्यंत या ना त्या माध्यमातून पोहोचतील आणि आपल्या सर्वांचं सहकार्य, मार्गदर्शन आणि सजेशन या सगळ्या गोष्टी आम्हाला अपेक्षित आहेत. आपल्या माध्यमातून समाजकार्य करण्यासाठी मिळणारी जी माझी संधी आहे त्या संधीचा पूर्ण वापर करून समाजामध्ये अनुकूल असे बदल घडवून आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे असं मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव तेजस्विनी बांदल. आज मला खरंच छान वाटलं या कार्यक्रमाला येऊन. Giants group of Pune main चे अध्यक्ष डॉक्टर भवाळकर आणि सेक्रेटरी श्रीमती सुनीता किसन बांदल यांच्या सानिध्यात राहून खरंच नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप साऱ्या माननीय पदाधिकारी जायंट्स ग्रुपचे जे आहेत त्यांचे खरंच कौतुक करण्यासारखं आहे, कारण माणसाचं आयुष्य जगण्यासाठी फक्त घेतच नाही तर देत राहिलं पाहिजे. आणि आजची जी जनरेशन आहे, ज्यांना माझ्या जनरेशनला जेनझी नाव दिलेलं आहे, तर या जनरेशनमध्ये सुद्धा असे कार्यक्रम आमच्या डोळ्यांसमोर घडतात आणि आम्हाला एक प्रेरणा मिळते. त्याचं खरंच कौतुक वाटतं की ही लोकं अशा छोट्या छोट्या गोष्टी करून, कुठलीही गोष्ट असू दे, प्रत्येकाला मदत करण्याचा त्यांचा भाव असतो आणि त्यामागे त्यांचा कोणताही हेतू नाही, कुठलाही स्वार्थ नाही. फक्त आपल्याकडून दुसऱ्याला जेवढी मदत करता येईल, आपल्या पदरच्या पैशांची असो किंवा आपल्या वेळेची किंमत असू देत किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कोणाला आधाराची गरज असते, कोणाला फक्त बोलून व्यक्त होऊन तिथे ती एक आधाराची गरज असते. तर ह्या सगळ्या लोकांनी खरंच हे छान जपलेलं आहे आणि इथून पुढे नेत आहेत. तर पुण्यामध्ये आज जो कार्यक्रम झाला Giants Group of Main Pune, तर त्याचं खरंच कौतुक करेन मी आणि यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देईन. Thank you.